मित्रांनो, सुनीता पवार यांचा शपथविधी होताच Ajit Pawar यांचा खरा आरोपी सापडला. कारण असा महत्त्वाचा पुरावा हाती लागला आहे, जे पाहून संपूर्ण महाराष्ट्र हा हादरून गेलेला आहे. सर्वात मोठा पुरावा हाती लागला आहे, जो पुरावा पाहून तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. अजित पवारांचं निधन होताच काही दिवसातच सुनीता पवार यांनी कोणताही विचार न करता उपमुख्यमंत्रीपदी आपली शपथ घेतली. मात्र असे काही पुरावे समोर येऊ लागले, ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. कारण जेव्हा विमान लँड होणार होतं तेव्हा मात्र पायलटची एक चूक आणि सगळं संपलं. काही लोकांच्या म्हणण्यानुसार पायलटला त्यावेळेस धुई धुकं असल्यामुळे काही रनवे स्पष्ट दिसल्या नसल्याची सुद्धा माहिती येत आहे. तर काहींचं असं सुद्धा म्हणणं आहे की पायलटने रनवे सोडून दुसऱ्याच बाजूला लँड करण्याचं ठरवलं असावं, अशा सुद्धा शंका उपस्थित केल्या जात आहेत. तर पायलटबाबत मोठे खुलासे होत आहेत. हे पायलट जेव्हा प्लेन उडणार होती तेव्हा चेंज केले होते. आणि दुसरी सर्वात मोठी बातमी म्हणजे जे अजितदादाचा प्लेन पायलट उडवणार होता तो याआधीसुद्धा 2 वेळेस निलंबित केल्याची माहिती समोर येत आहे. कारण तो नशासुद्धा करायचा अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. मित्रांनो, हा प्लेन अपघात आहे की घातपात आहे की दुसरंच काही आहे, पोलीस याबाबत सखोल चौकशी करीत आहेत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.